नमस्कार. आता आपल्या खऱ्या रमाला घेऊन साई हा मुकादमांच्या घरी येतो. आता आपल्या खऱ्या रमाला बघून अक्षयला खूपच आनंद होतो. आपली खरी रमा आल्याबरोबर अक्षय लगेच तिला मिठी मारतो आणि रमा म्हणते, अक्षय ते मंगळसूत्र माझ्या गळ्यात घाला, आणि अक्षय लगेच तिच्या गळ्यात घालतो. आता आपली खरी रमा आली म्हणून सीमा, शशिकांत, अभि, पार्वती आजी, आनंद सर्वजण आपल्या खऱ्या रमाजवळ येतात आणि तिच्याशी बोलत असतात. सीमा तर आपल्या रमाला मिठीच मारते आणि रडत असते, माझी रमा, माझी रमा आली. रमा म्हणते, आई आले मी आता, नका काळजी करू, पण ही कोण आहे? तेव्हा सीमा सांगते, ही रमा नाही, ही माही आहे. आता माहीकडे बघून साई हा बघतच राहतो, कारण ही सेम टू सेम रमासारखी दिसणारी मुलगी कोण आहे? तेव्हा अक्षय सांगतो, अरे ही रमा नाही, ही रमा बनून आमच्या घरात राहत होती, पण हिचं नाव खरं माही आहे. ही माझी रमा नाही, आता जी आली आहे ना ही माझी खरी रमा आहे. तेव्हा आता साई हा त्या माहीकडे बघतच राहतो. आता लगेच रमा म्हणते, माही तुला अक्षयशी लग्न करायचं होतं ना, पण मी त्याची खरी रमा आली आहे. हा बघ, मला वाचवणारा मुलगा हा दुसरा तिसरा कोणी नसून साई आहे. खूप चांगला मुलगा आहे, खूप. मला वाटतं माही तू त्याच्याशी लग्न करावं, म्हणजे तू एकटी पडणार नाहीस. तसं तरी तुला कोणच नाहीये म्हणतेस, तू एकटी आहे, मग तू या साईशी लग्न कर. खरंच साईची जबाबदारी मी घेते, खरंच खूप चांगला मुलगा आहे, तो कधीच तुझ्या डोळ्यात पाणी आणणार नाही. ते ऐकून आता माहीला बरं वाटतं. माही म्हणते, चला मी या रमाचा ॲक्सिडेंट केलं होतं म्हणून माझ्या मनामध्ये अशी एक सल होती जी मला त्रास देत होती. अक्षयच्या बायकोचा रमाचा ॲक्सिडेंट मी केला आहे, पण आता त्याची खरी रमा आली आहे. मी तर तिला ॲक्सिडेंट तिचा केला, पण तिला वाचवलं तो माणूस सुद्धा इथे आला आहे आणि त्या माणसाशी आता मी लग्न करू असं ही लोकं म्हणत आहेत. खरंच तो चांगला असेल का? पण रमा खोटं का बोलेल, खरंच चांगला असेल तो. रमाची एवढी ओळख पाळख नसताना तिचा जीव वाचवली, तिचा देखभाल केला, म्हणजे तो चांगला असेल. तेव्हा माही तयार होते. अक्षय म्हणतो, ए हुई ना बात, आता आपण माही आणि साईच्या लग्नाचा घाट घालू घालूया. आता रमा आणि अक्षय हे माही आणि साईचं लग्न लावून देणार आहेत. आता सीमाला सुद्धा बरं वाटतं, कारण तिने माहीला खूपच असं आपल्या जवळचं मानलेलं असतं. माही देखील सीमाजवळ येते आणि म्हणते, क्यूट आंटी, आणि तिच्या तिला मिठी मारून खूप रडते. सीमा म्हणते, नको काळजी करूस, आमच्या रमाने निर्णय घेतला आहे ना, म्हणजे तो योग्यच असणार. रमा कधीच कोणाचं वाईट करू शकत नाही. ती म्हणते ना तो मुलगा चांगला आहे म्हणजे चांगलाच असणार. तेव्हा माही म्हणते, ठीक आहे, पण मला तुमच्या सगळ्यांची ओढ लागली होती, या घराची मला सवय झाली होती, आता अचानक हे घर सोडून जाणार म्हणून मला सुद्धा वाईट वाटते. तेव्हा सीमा म्हणते, मी समजू शकते, गेले किती दिवस तू आमच्या घरात राहते, तुला या घरच्या माणसांबद्दल, इथल्या वस्तूंबद्दल, इथल्या सगळ्या लोकांबद्दल तुला आता ओढ निर्माण झाली आहे हे मी कळू शकते. पण आता आमची खरी रमा आली आहे ना, अक्षयची खरी रमा, त्यामुळे तुला आता जावं लागेल. आणि तू लांब कुठे जातेस, इथे जवळ तर जातेस. आणि तो अक्षयचा मित्रसुद्धा आहे, अक्षय देखील त्याला ओळखतो, तो चांगला आहे. अधूनमधून तू येत जा घरी भेटायला, आपली भेट नेहमी होतच राहील. तेव्हा माही म्हणते ठीक आहे. आता माहीचं आणि साईचं लग्न लावण्याचं अक्षय आणि रमाने ठरवलेलं आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.